Preview.
Bhandara जिल्ह्यातील तुमसर शहरात स्थानिक संताजी सभागृह येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने बूथ कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांना येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात उचित मार्गदर्शन केले. त्यानंतर पत्रकार परिषदेत धानाचे चुकारे वेळेवर मिळत नसल्याने सरकारवर ताशेरे ओढले. वेळी मंचावर अनिल बावनकर, माजी आमदार मोहन पंचभाई जिल्हाध्यक्ष, अमर रगडे माजी नगराध्यक्ष, कान्हा बावनकर शहर अध्यक्ष, कलाम शेख, सीमा भुरे, योगिता बावनकर, करुणा धुर्वे व इतर पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. मंच संचालन शैलेश पडोळे यांनी केले. मेळाव्यात तुमसर शहरातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमृतलाल चरडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
आश्वासन दोन हजार चौदामध्ये भाजपने दिलं. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, विविध जातीच्या धर्माच्या लोकांना वेगळे वेगळे आश्वासन भाजपने सत्तेत येण्यासाठी दिले. केंद्रात आणि राज्यात सत्ता आल्यानंतर आम्ही हे सगळं करू, पण ते सत्ता आल्यानंतरही या सगळ्या प्रश्नाकडे बी जे पीने दुर्लक्ष केलं. देशाची संविधानिक व्यवस्था, देशाला लुटणं, हे बर्बाद, संविधानिक व्यवस्था बर्बाद करणं, देशाला लुटणं आणि तानाशाह प्रवृत्ती निर्माण करण्याचं काम केलं. आणि त्याचा परिणाम आहे की प्रत्येक समाजामध्ये उद्रेक सुरू झालेला आहे. परवा मी गोवारी समाजाच्या त्यांचं मोठं आंदोलन चालू होतं, त्याच्यात जाऊन आलो. धनगरांचं आंदोलन चालतं आहे, कोळीयांचं आंदोलन चालतं आहे, मराठ्यांचं चालतं आहे. मराठा वर्सेस ओबीसी वाद निर्माण करून ठेवला. पण एवढं सहज नाही आहे. जे काही त्यांनी आरक्षणाचा गाजर, म्हणून आम्ही सुरुवातीला ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी जरांगेचं आंदोलन वापस घ्यायलासाठी त्याला सरबत पाजलं, तर त्याच्यामध्ये आम्ही सरकारला त्याच वेळेस विचारलं की बाबा तुम्ही कोणाला फसवलं? तुम्हीच म्हणालात की आम्ही ओबीसीचं आरक्षणाला हात लावू देणार नाही, तर मग तुम्ही कुठून आरक्षण दिलं? म्हणजे तुम्ही मराठ्याला फसवलं की ओबीसीना फसवलं? त्याच्यामुळे ते उत्तरच नाही. आणि पुन्हा जरांगे पाटील पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात आलेले आहेत. उद्यापासून काहीतरी त्यांचं उद्या परवापासून आंदोलन सुरू होत आहे. याचा अर्थ त्यांनी त्यांनाही फसवलं. तर त्या पद्धतीची फसवा फसवी जे बी जे पी प्रणित सरकार महाराष्ट्रात करते आहे ते आपल्याला स्पष्ट आहे. त्याच्या मागचा उद्देश हा त्यांचं ट्रॅप आहे आणि तो ट्रॅप याच्यासाठी की लोक यासाठी आपसात भांडत राहावे आणि महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, गरिबांच्या प्रश्नाकडे जनतेचं दुर्लक्ष व्हावं आणि मीडिया त्याच्यातच गुंतवून ठेवायचा, या पद्धतीचं एक पाप जाणून बाजून बी जे पी केंद्रातलं असो की राज्यातलं सरकार असो ते करतायत. त्यामुळे लोक आता जागृत झाले, लोकांना समजलेलं आहे की भाजपचे दाखवायचे दात आणि खायचे दात काय आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला ते कुठेही ठेच पोहोचू शकत नाही, त्यांची हिंमत पण नाही. आणि घटनात्मक आहे, घटनेपेक्षा हे काही मोठे नाही आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.